माझ्या बाळा, खूप हरला आहेस आणि खूप एकटं वाटतंय ना? माझ्यासोबतच का असं घडतं? तर हा संदेश ऐक आणि तू तुझ्या मनाला सांग आणि तू तुझं ठरव की मी असं वागल्याने आणि माझ्यावर असं कोणी वागत असल्यावर मी काय परिणाम केला पाहिजे. त्याआधी तुला एक महत्त्वाचा जो उद्देश मी सांगणार आहे, फक्त आता स्वतःसाठी जग. हा माझा हेतू आहे आणि हा हेच माझं तुला कायम पुढेही तेच सांगणं राहील आणि आताही तेच सांगणं आहे. म्हणून लक्षात ठेव, या गोष्टी कधीही विसरायच्या नसतात. बघ बाळा, फक्त स्वतःचाच विचार करणारे लोक फार कालावधीमध्ये प्रगती करतात, पण जे सर्वांचा विचार करतात ना त्यांची प्रगती कायम होत असते. म्हणून तुझी प्रगती होत राहणार आहे, कारण मी तुझ्यासोबत तुझ्या पाठीशी भक्कम उभा आहे. म्हणून दुर्लक्ष न करता तू तुझं काम करत राहा, तुझं कर्म करत राहा आणि आनंदाने जगत राहा. बाळा, देवापुढे उभे राहून तू काय मागतोस यापेक्षा देवाकडे पाठ असताना तू काय वागतोस हे महत्त्वाचं असतं. यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात बाळा. माणूस हा त्यांच्या बोलण्यातून नाही तर त्यांच्या वागण्यातून खरा कळतो. म्हणून तुझं कर्म सत्य आणि वागणूक जर खरी असेल ना तर तर मी खूपच प्रयत्न करूनसुद्धा तुझ्या वाईट ज्या गोष्टी आहेत ना त्या मी दूर करण्याचा प्रयत्न करेल. हां, झाला आहे तुझ्याकडून एखाद्या वेळेस अपघात झाला असेल किंवा कोणाला वाईट बोललेला असेल, कोणाची अवहेलना केलेली असेल तर मी क्षमा करेन ना तुला. पापं ही इथंच मिटतात आणि कष्ट इथेच करावं लागतात. म्हणून कष्टाने केलेली जी तुझी सेवा आहे ना ती मी बघत असतो बाळा. म्हणून तू कुठलाही विचार करू नकोस आणि सेवेत इतका मग्न हो की तुला माझ्याशिवाय कोणीही दिसणार नाही. बाळा, एक गोष्ट कायम लक्षात ठेव आणि हा माझा आदेश समज, शून्य होऊन जगता आलं पाहिजे. ना कोणी असण्याचा आनंद ना कोणी नसण्याचं दुःख. तर लक्षात ठेवूनच तुझे कर्म करत राहा. तुझ्या घरात वडीलधारे आई वडील असतील त्यांची मनोभावे सेवा कर, कारण की जशी जशी तुझी सेवा फलप्राप्ती होईल तसा तसा तुला आनंद मिळेल आणि आनंद तुझ्या आपोआप आयुष्यात येण्यात सुरुवातसुद्धा होईल. तू ज्या गोष्टींचा विचार केलेला नसेल ना त्या गोष्टीसुद्धा तुझ्या आयुष्यात घडायला लागतील. तुझ्या मुलाबाळांकडे लक्ष दे. अरे त्यांचं तुझ्याशिवाय कोणीच नाही बाळा, म्हणून त्यांची दुरावस्था होणार नाही याची काळजी तू घे आणि तुझी दुरावस्था होणार नाही ही मी काळजी घेतो. कारण की मी प्रत्येक भक्ताला जसं आव्हान देत असतो ना तसंही तुला देत आहे. या आव्हानाला तुला सामोरं जावंच लागेल आणि तुला कष्ट करून तुझं कुटुंब पोसावं लागेल.
तू काय करतोस? तू कुठल्या न कुठल्या दुसऱ्यांच्या गोष्टी मनात दाबून ठेवतोस आणि त्या चिंता, भय, कष्ट मनात आणत असतो. अरे हे सगळं बाजूला कर आणि एवढं लक्षात ठेव, ह्या जर गोष्टी आपल्या आयुष्यातून निघाल्या ना, आपलं आयुष्य खूप आनंदी आणि सुखी होईल. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हा शब्द लक्षात ठेव आणि कायम आपले कर्म चांगले ठेव. बस एवढंच मला तुझा आदेश द्यायचा होता आणि तो माझा दिला गेला. आता तुला ठरवायचं आहे तुला कसं वागणूक ठेवायची आणि तुला कसं आयुष्य जगायचं आहे. मी सदैव तुझ्या पाठीशी राहील, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी राहील. शुभम भवतु.